नमस्कार, Khara Samna News चॅनलमध्ये आपले स्वागत. भारतात ग्राहक मिळवण्यासाठी मोबाईल कंपन्या मोठ्या प्रमाणात स्पर्धा करताना दिसतात. ग्राहकांना आकर्षित करण्यासाठी सवलतीही देतात. तशाच प्रकारच्या जाहिराती बी एस एन एल ही मागे नाही. परंतु निमशासकीय असणारी बी एस एन एल ही कंपनी ग्राहकांना सर्व्हिस देण्याच्या बाबतीत मात्र अत्यंत त्रासदायक आहे. या कंपनीच्या ग्राहकांना अनेक अडचणीचा सामना करावा लागतो. उदाहरणार्थ, पैठण तालुक्यातील औद्योगिक वसाहतीमध्ये बी एस एन एलचे उपकेंद्र आहे. हे उपकेंद्र सतत बंद असते. या केंद्रात असलेल्या मोबाईल टावरवरील अँटेना अस्ताव्यस्त झालेला दिसत आहे. मोबाईलला रेंज नसते. रेंज अभावी मोबाईलवर सतत नो सर्व्हिस दिसत असते. त्यामुळे या कंपनीचे ग्राहक वैतागलेले दिसून येत आहेत. कंपनीच्या संबंधित अधिकाऱ्याकडे अनेकदा तक्रारी केल्या, परंतु त्यांना यात काहीही देणे घेणे नाही. खाजगी कंपन्याचे ग्राहक वाढावेत आणि ही कंपनी बंद पडावी अशी त्यांची इच्छा असल्याचे दिसते ते. या बाबतीत बी एस एन एलचे मोबाईल ग्राहक Khara Samna News चॅनलशी बोलताना काय म्हणाले, बघा त्यांच्याच शब्दात.
पैठण एम I D सीमध्ये बी एस एन एलचं जे उपकेंद्र आहे हे सतत बंद असतं आहे आणि याची रेंजही लागत नाही. याच्यावर आपण काय म्हणणार आणि आपलं नाव असं सांगा.
मी सुनील विठ्ठल चाबुकस्वार, पिंपळवाडी पिराची, तालुका पैठण, जिल्हा Sambhajinagar. M I D C Paithan M I D सीमधून मी, म्हणजे माझं गाव इथे हाकेच्या अंतरावरच आहे. मी एक बी एस एन एलचा ग्राहक आहे. गेले सहा महिन्यापासून मी कार्ड घेतलेलं आहे. एकही वेळेस मला एमर्जन्सीमध्ये किंवा अडीअडचणीच्या काळामध्ये मी एखाद्या व्यक्तीला फोन लावायचं किंवा पाहुण्यांना फोन लावायचं तर तो लागत नाही आहे. आणि शोकांतिका ही आहे की मी खूप आपलं कार्ड म्हणून आपलं एक बी एस एन एल card एक आपल्या सरकारचं एक काय म्हणतात त्याला एक विश्वास म्हणून मी ते कार्ड घेतलेलं आहे.
चांगला उपक्रम हा.
आजही मी ते चालू ठेवलेलं आहे. मला नेहमी फक्त मेसेज येतात, फोर जी चालू आहे, थ्री जी चालू आहे, तुम लगे रहो. आणि हे असं ऐकून मला कधी कधी असं वाटतं की बुवा मी एवढ्या आता ठीक आहे तुमचं शहरामध्ये हे चालत असेल, संभाजीनगरमध्ये चालतं आहे, तुमच्या पैठणामध्ये चालतं आहे, परंतु खेडेगावामध्ये हे पण हे चालायला पाहिजे. मग एक तर असंच तुम्ही सांगा ना सरळ सरळ की खेडेगावामधल्या लोकांनी B S N L card वापरू नये, म्हणजे आम्ही वापरणार नाहीत आणि ना हा ती आमची जी गैरव्यवस्था होती ती होणार नाही. एवढंच माझी आपल्याला आपल्या माध्यमातून बोलायचं आहे सर. आणि पूर्ववत करावं हे बी एस एन एल माझं का कार्ड नाही तर नसतं मी उद्या बदलायला सांगतो. आणि माझे बरेचसे नातेवाईकाकडे मी खेडेगावचा असल्यामुळे ते वापरतात की नाही आपल्याला दोन रुपयाचा फायदा होतो याच्यामुळे.
पण तो अद्यापर्यंत फायदा तर नाहीच, म्हणजे तोटाच झालेला आहे. एकशे सत्तेचाळीस रुपयाचं बॅलेन्स टाकतो तर आपण का टाकतो का की बुवा आपल्याला त्याच्यामध्ये आपल्याला हे भेटेल, आपल्याला थोडी सवलत भेटती, पण ते सत्तेचाळीस रुपयाचं एक सत्तेचाळीस पैसासुद्धा कामं येत नाही आहे सर. असं माझं तुम्हाला विनंती आहे. आणि हे कार्डाला पुन्हा मी ठेवावं की नाही हे मला पुन्हा सांगण्यात यावे.
आपल्या परिसरातील अशाच नवनवीन बातम्या नियमित बघण्यासाठी या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा आणि रहा आमच्यासोबत अपडेट. धन्यवाद.